नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी, शिक्षक भरती, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, कोतवाल 2026 17 संवर्ग पदभरती सूचना, पेसा क्षेत्रातील भरती नवीन GR 2026. मित्रांनो, 11 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्र शासनाने पेसा भरती संदर्भात नवीन GR प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये 17 संवर्गामध्ये भरती होणार आहे. भरती प्रक्रियेमध्ये 50% आरक्षण लागू करण्यात आलेले आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या स्थगितीमुळे नियमित भरती थांबली होती. त्यामुळे आता उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्ती दिली जाणार आहे किंवा जे मानधन तत्वावरती नियुक्ती दिलेली आहे त्यांना कायमस्वरूपी सेवेमध्ये सामील करून घेणार आहेत. अशा प्रकारचे जे काही नवीन निर्णय आणि सूचना आलेल्या आहेत त्याबद्दलचा व्हिडिओ आपण आता इथे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा, जेणेकरून सर्वांना या व्हिडिओचा उपयोग होईल आणि हा GR समजून घेता येईल. या GRची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. त्याचबरोबर जे लोक तलाठी, शिक्षक भरती, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, कोतवाल इत्यादी पदांसाठी इच्छुक आहेत त्यांनी या व्हिडिओच्या अनुषंगाने अर्ज सुटले की अप्लाय करायला काहीच हरकत नाही. चला तर मग आपण पेसा क्षेत्रातील भरती नवीन GR बद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. पेसा GR यामध्ये 17 संवर्ग कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 13 जिल्हे कोणते आहेत ते पाहणार आहोत. यामध्ये जागा भरल्या जाणार आहेत का आणि सर्वांना संधी मिळणार आहे का, असे अनेक जे प्रश्न आहेत त्याबद्दलची माहिती आपण इथं घेणार आहोत. महाराष्ट्रातील पेसामधील जिल्हे आधी आपण पाहूयात. महाराष्ट्रामध्ये एकूण 13 जिल्हे हे पेसा क्षेत्रामध्ये म्हणजे आदिवासी विभागामध्ये मोडतात. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, गडचिरोली, चंद्रपूर, जळगाव, अहमदनगर किंवा आत्ताचा अहिल्यानगर, पुणे, यवतमाळ, नांदेड, अमरावती हे जिल्हे आहेत. हे जिल्हे प्रामुख्याने आदिवासी लोकसंख्येने व्यापलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना अनुसूचित क्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात याचिकांवर दिनांक 6/10/25 व दिनांक 17/11/25 रोजी दिलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील पदभरतीबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. पेसा क्षेत्रातील पदभरती शासन निर्णयाचा सविस्तर सारांश असा आहे की 29/8/2019 रोजीची अधिसूचना सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे भरती प्रक्रिया थांबलेली होती. 6/10/25 आणि 17/11/25 रोजी सर्वोच्च न्यायालयाने भरतीस मान्यता दिली. त्यामुळे आता 17 संवर्गाची पदभरती पुन्हा सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये आरक्षणाचे नियम जे लोकसंख्येच्या प्रमाणावर आलेले आहेत आणि त्याचा शासन निर्णय हा सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी जारी केलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये कोणत्या संवर्गातील पदांना किती आरक्षण देण्यात आलेलं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
सर्व माहिती सुरू करण्यापूर्वी तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या मध्ये किंवा उमेदवारांच्या मध्ये शेअर करा, जेणेकरून या पदभरतीबाबत सर्व लोकांना, सर्व उमेदवारांना माहिती मिळेल आणि ते या पदांसाठी अर्ज करू शकतील. मित्रांनो, ही नियुक्तीची जी प्रक्रिया आहे ती आधीच्या जाहिरातीनुसार तयार झालेल्या निवड यादीतील उमेदवारांना प्राधान्याने नियुक्ती दिली जाणार आहे. 5/10/24 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्य झालेल्या उमेदवारांना देखील इथे प्राधान्य देण्यात येणार आहे आणि त्यानंतरच उर्वरित पदे भरली जाणार आहेत. न्यायालयाने अशा अटी दिलेल्या आहेत की ही संपूर्ण प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयातील प्रलंबित याचिकेच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. म्हणजे जर न्यायालयाने यापुढे काही बदल केले तर भरती प्रक्रियेत सुधारणा करावी लागेल. प्रशासनाच्या अशा सूचना आहेत की संबंधित विभागांनी नियुक्ती प्राधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना द्याव्यात. भरती प्रक्रिया ही पारदर्शक आणि न्यायालयीन आदेशानुसारच राबवावी. थोडक्यात काय, तर हा निर्णय आदिवासी लोकसंख्येच्या प्रमाणावर आरक्षण निश्चित करून पेसा क्षेत्रातील पदभरती पुन्हा सुरू करण्याचा आहे. तर त्या अनुषंगाने कोणत्या क्षेत्रामध्ये किती पदं भरावी लागणार आहेत किंवा कशा पद्धतीने भरली जाणार आहेत हे आपण या GR मध्ये अभ्यासणार आहोत. याची प्रस्तावना अशी आहे की माननीय राज्यपाल महोदयांनी भारताच्या संविधानाच्या 5व्या अनुसूचीच्या परिच्छेद 5च्या उपपरिच्छेद 1 द्वारे प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून महाराष्ट्र राज्य जनजाती सल्लागार परिषदेच्या 50व्या बैठकीतील शिफारस क्रमांक 34 अनुसार अनुसूचित क्षेत्रातील म्हणजे पेसा क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे भरण्याबाबतची अधिसूचना 29/8/19 रोजी निर्गमित केली. सदर अधिसूचनेच्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील पदभरती संदर्भात शासन निर्णय 1/2/23 व शासन शुद्धीपत्रक 28/2/23 अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तथापि अधिसूचना, शासन निर्णय व शासन शुद्धीपत्रकाच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक 22109/2023 सामाजिक विकास प्रबोधिनी विरुद्ध महाराष्ट्र शासन अशी दाखल करण्यात आली होती. सदर याचिकेवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6/10/25 रोजी आदेश दिलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6/10/25 रोजी दिलेल्या आदेशांवरील कार्यवाही संदर्भात अवमान याचिका दिवाणी याचिका थोडक्यात डायरी क्रमांक 64872/2025 दाखल झाली होती. सदर अवमान याचिकेवर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 17/11/25 रोजी आदेश निर्गमित केले आहेत. सदर आदेशाच्या अनुषंगाने पेसा क्षेत्रातील 17 अधिसूचित संवर्गातील पदभरती कशा प्रकारे करण्यात यावी याबाबतचा निर्णय घेण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय खालीलप्रमाणे घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय असा आहे की पेसा क्षेत्रातील पदभरतीबाबत निर्गमित केलेली दिनांक 29/8/19 रोजीची अधिसूचना व शासन निर्णय दिनांक 1/2/23 तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक 28/2/23 यास अनुसरून पेसा क्षेत्रातील अधिसूचित संवर्गाकरिता संबंधित विभागामार्फत भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. तथापि जाहिरातीनुसार सुरू झालेली व निवडीच्या अंतिम टप्प्यावर पोहोचलेली भरती प्रक्रिया दिनांक 29/8/19 रोजीची अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयात आव्हानित झाल्यामुळे पेसा क्षेत्रातील पदभरती करण्यात येणार नाही असे माननीय सर्वोच्च न्यायालयात शासनाच्या वतीने आश्वासित करण्यात आले होते. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 6/10/25 व 17/11/25 रोजीच्या निर्णयान्वये पदभरतीस मान्यता दिलेली असल्याने पेसा क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गाची पदभरती करताना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी असे कळवलेले आहे. आता ही कार्यवाही कशा प्रकारे करायची आहे ते आपण बघूया. एक, अनुसूचित क्षेत्रातील ज्या गावांमध्ये म्हणजे पेसा क्षेत्रातील ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या ही 50% अधिक आहे अशा सर्व गावांमध्ये 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदापैकी 50% पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरण्यात यावीत. म्हणजे अनुसूचित क्षेत्रातील ज्या गावात आदिवासी लोकांची संख्या 50% पेक्षा जास्त आहे अशा गावामध्ये 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदापैकी 50% पदही अनुसूचित जमाती प्रवर्गातूनच भरायची आहेत. उर्वरित 50% पदे ही खुल्या प्रवर्गातून भरायची आहेत. तसेच ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या 25% ते 50% दरम्यान आहे अशा सर्व गावामध्ये 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदापैकी 50% पदे ही अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरायची आहेत आणि उरलेली 50% पदे ही खुल्या प्रवर्गातून भरायची आहेत. हे आहे अनुक्रमांक 1 भरती प्रक्रियेमधला प्रकार 1. आता दुसरा असा आहे की ज्या गावांमध्ये आदिवासींची लोकसंख्या ही 25% पेक्षा कमी आहे. आता आपण आदिवासींची लोकसंख्या 50% पेक्षा जास्त आहे त्यामध्ये कोणती प्रक्रिया राबवायची ते बघितलं.
ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या 25% पेक्षा कमी आहे अशा सर्व गावामध्ये अधिसूचनेच्या 17 अधिसूचित संवर्गातील म्हणजे कोतवाल आणि पोलीस पाटील वगळून सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदापैकी 50% पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून, 25% पदे अनुसूचित जमाती प्रवर्ग वगळून इतर राखीव प्रवर्गातून भरण्यात यावीत व उर्वरित 50% पदे ही खुल्या प्रवर्गातून भरण्यात यावीत. तसेच अशा सर्व गावामध्ये कोतवाल आणि पोलीस पाटील संवर्गातील पदे सद्यस्थितीत अस्तित्वात असलेल्या आरक्षणाच्या नियमानुसार भरण्यात यावीत. म्हणजे 25% लोकसंख्या ज्या गावामध्ये असेल, आदिवासींची लोकसंख्या 25% ज्या गावामध्ये असेल तिथे पोलीस पाटील आणि कोतवाल हे पद वगळायचं आहे, ते पूर्वीच्या नियमानुसारच भरलं जाणार आहे. ते वगळून सरळ सेवेच्या एकूण रिक्त पदांपैकी 25% पदे ही अनुसूचित जमाती प्रवर्गातून, 25% पदे ही अनुसूचित जमाती प्रवर्ग वगळून इतर राखीवमधून भरायची आणि उरलेली 50% पदे ही खुल्या प्रवर्गातून भरायची आहेत. त्यानंतर तिसरा मुद्दा असा आहे की ज्या अधिसूचित क्षेत्रातील 50% पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरायची आहेत त्या क्षेत्रातील पदांना परिशिष्ट अ प्रमाणे आरक्षण ठेवण्यात यावे आणि ज्या अधिसूचित क्षेत्रातील 25% पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरायची आहेत त्या क्षेत्रातील पदांना परिशिष्ट ब प्रमाणे आरक्षण ठेवण्यात यावे. म्हणजेच ज्या गावाची लोकसंख्या ही, ज्या गावामध्ये आदिवासींची लोकसंख्या 50% पेक्षा जास्त आहे तिथं 17 संवर्गातील सरळ सेवेच्या एकूण 50% पदे ही अनुसूचित जमातीतूनच भरायची आहेत, हे परिशिष्ट अ आहे आणि उर्वरित पदे ही 50% खुल्या प्रवर्गातून भरायची आहेत. परंतु जिथं 25% पेक्षा कमी लोकसंख्या आहे आदिवासींची तिथं पोलीस पाटील आणि कोतवाल हे पद वगळून 25% पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून, 25% पदे ही अनुसूचित जमाती प्रवर्ग वगळून इतर राखीव प्रवर्गातून आणि उरलेली 50% पदे ही खुल्या प्रवर्गातून भरायची आहेत. तसंच ज्या अधिसूचित क्षेत्रातील 25% पदे अनुसूचित जमाती प्रवर्गातून भरायची आहेत त्या क्षेत्रातील छोट्या संवर्गातील पदांना परिशिष्ट क प्रमाणे आरक्षण ठेवण्यात यावे. वरील प्रमाणे पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबवताना पदभरतीसाठी यापूर्वी जाहिरातीद्वारे राबवलेल्या निवड प्रक्रियेमध्ये गुणवत्तेने पात्र ठरलेल्या निवड यादीतील उमेदवारांच्या तसेच दिनांक 5/10/24 रोजीच्या शासन निर्णयान्वये मानधन तत्वावर नियुक्ती दिलेल्या उमेदवारांच्या गुणवत्तेनुसार नियुक्तीची कार्यवाही प्रथम करण्यात यावी, त्यानंतर उर्वरित रिक्त पदे भरण्याची कार्यवाही करण्यात यावी. म्हणजेच पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी पदभरतीची जी प्रक्रिया राबवणार आहे ती राबवण्यापूर्वी यापूर्वीची जी जाहिरातीने निवड प्रक्रिया राबवलेली आहे. त्यानुसार गुणवत्तेनं पात्र जे लोक ठरलेले आहे त्याची निवड यादी झालेली आहे उमेदवारांची. त्या दिनांक 5/10/24 रोजीच्या शासन निर्णयान्वये मानधन तत्वावर ज्यांना नियुक्ती दिलेली आहे अशा उमेदवारांची नियुक्तीची कार्यवाही सुरुवातीला करायची आहे. म्हणजे सगळ्यात प्राधान्य त्यांना द्यायचं आहे आणि त्यानंतर जी काही पदं रिक्त राहतील ती पदं पुढची कार्यवाही करून भरायची आहेत. सदर कार्यवाही सर्वोच्च न्यायालयाच्या माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित विशेष अनुज्ञा याचिका क्रमांक 22109/2023 मधील अंतिम निर्णयाच्या अधीन राहील. जी जनहित याचिका विशेष अनुज्ञा याचिका दाखल केलेली आहे त्या याचिकेचा जो अंतिम निर्णय झालेला आहे त्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून पुढील कारवाई होईल. या शासन निर्णयानुसार पेसा क्षेत्रातील पदभरती संबंधातील कार्यवाही विभागातील नियुक्ती प्राधिकारी यांनी करण्याच्या सूचना संबंधित प्रशासकीय विभागाने त्यांच्या स्तरावरून नियुक्ती प्राधिकारी यांना देण्यात यावीत. म्हणजे ज्या विभागामध्ये भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे तिथं या शासन निर्णयानुसार पेसा क्षेत्रातील पदभरतीच्या संदर्भातील कारवाई त्या त्या विभागांना त्यांचे नियुक्ती अधिकारी यांना सूचना करतील आणि संबंधित प्रशासकीय विभागांनी त्यांच्या स्तरावरून नियुक्ती प्राधिकाऱ्यांना सूचना द्यायच्या आहेत. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दिलेला आहे आणि हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. सुदाम आंधळे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, या भरती प्रक्रियेमध्ये शिक्षकांना किती पदं भरली जाणार आहेत आणि कोणत्या जाती जमातीसाठी किती पदं राहणार आहेत, खुल्या प्रवर्गासाठी किती पदं दिलेली आहेत हे परिशिष्ट अ आणि ब नुसार इथं सांगितलेलं आहे. त्यानुसार पदभरतीची मोठी प्रक्रिया राबवली जाणार आहे हे दिसून येत आहे. त्यामुळे सर्वांनी या पदभरतीसाठी तयार राहणं गरजेचं आहे. शासन निर्णय क्रमांक BCC 2018 प्रक्र 427/16 ब परिशिष्ट क यामध्ये अनुसूचित क्षेत्रातील 17 अधिसूचित संवर्गाच्या पदभरतीसाठी नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्यात आले आहेत. यामध्ये 2018च्या GR मध्ये परिशिष्ट क नुसार कोणत्या पदासाठी कोणता विभाग आणि त्यांचे नियुक्ती प्राधिकारी यांची माहिती दिलेली आहे. हा चार्टच आपण इथं बघत आहोत. यामध्ये 17 संवर्ग दिलेले आहेत आणि त्यांची पद आणि त्यांचे नियुक्ती अधिकारी आपण आता बघणार आहोत. त्याच्यामध्ये तलाठी पद आहे, तलाठी, त्याचा विभाग आहे महसूल आणि वन विभाग, नियुक्ती प्राधिकारी आहेत उपविभागीय अधिकारी. सर्वेक्षक महसूल व वन विभागात नियुक्ती प्राधिकारी आहेत उपसंचालक भूमी अभिलेख. 3 आहे ग्रामसेवक, ग्रामविकास विभागाची भरती आहे ही आणि नियुक्ती प्राधिकारी आहेत जिल्ह्यातील विभाग प्रमुख. 4 अंगणवाडी पर्यवेक्षक, विभाग आहे महिला व बालविकास विभाग आणि नियुक्ती प्राधिकारी आहेत जिल्ह्यातील विभाग प्रमुख. 5 शिक्षक, ग्रामविकास विभाग आणि आदिवासी विभाग, जिल्ह्यातील विभाग अपर आयुक्त आदिवासी, म्हणजे ह्यामध्ये जिल्ह्यातील विभाग प्रमुख आणि अपर आयुक्त आदिवासी हे नियुक्ती प्राधिकारी आहेत. 6 आदिवासी विकास निरीक्षक, विभाग आहे आदिवासी विकास विभाग आणि नियुक्ती प्राधिकारी आहेत अपर आयुक्त आदिवासी. 7 कृषी सहाय्यक, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विभाग, विभागीय कृषी संचालक हे नियुक्ती प्राधिकारी असतील. 8 पशु पर्यवेक्षक, विभाग आहे ग्राम विकास विभाग आणि जिल्ह्यातील प्रमुख विभाग प्रमुख हे याचे नियुक्ती प्राधिकारी आहेत. 9 सहकारी परिचारिका व प्रसविका, विभाग आहे ग्राम विकास विभाग आणि नियुक्ती प्राधिकारी आहे जिल्ह्यातील विभाग प्रमुख. 10 बहुउद्देशीय आरोग्य सहाय्यक, विभाग आहे ग्राम विकास विभाग आणि सार्वजनिक आरोग्य विभाग आणि नियुक्ती प्राधिकारी आहेत जिल्ह्यातील विभाग प्रमुख. 11 वनरक्षक, महसूल व वन विभाग आणि नियुक्ती प्राधिकारी आहेत जिल्ह्यातील विभाग प्रमुख. 12 कोतवाल, कोतवालांचा विभाग आहे महसूल आणि वन विभाग आणि नियुक्ती प्राधिकारी आहेत तहसीलदार. 13 वन अन्वेषक, महसूल आणि वन विभाग आणि जिल्ह्यातील विभाग प्रमुख हे नियुक्ती प्राधिकारी असतील. 14 स्वयंपाकी, आदिवासी विकास विभाग आणि प्रकल्प अधिकारी याचे नियुक्ती प्राधिकारी आहेत. 15 प्रयोगशाळा परिचर, आदिवासी विकास विभाग आणि प्रकल्प अधिकारी हे नियुक्ती प्राधिकारी आहेत. 16 कामाठी, आदिवासी विकास विभाग आणि प्रकल्प अधिकारी हे नियुक्ती प्राधिकारी आहेत. 17 पोलीस पाटील, गृह विभाग आणि जिल्ह्यातील विभाग प्रमुख हे या पदाचे नियुक्ती प्राधिकारी असणार आहेत. अशी एकूण ही 17 संवर्गाच्या पदभरतीची यादी आहे आणि त्या यादीप्रमाणे पदभरती होणार आहे. जो आता पेसाचा GR आलेला आहे त्या पेसा अंतर्गत या सर्व पदांची भरती होणार आहे. यापूर्वी जी भरती झाली असेल आणि जे वेटिंग लिस्टवरती असतील किंवा नियुक्ती करून ठेवलेली आहे, पास झालेले आहेत, परंतु न्यायालयाकडील काही सूचना नसल्यामुळे त्यांची नियुक्ती थांबलेली आहे, तर अशा लोकांना आधी नियुक्ती देण्यात येणार आहे, त्यानंतर पुढील प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. GR बद्दलची माहिती तर आपण घेतलेलीच आहे. त्यामुळे परिशिष्ट क हे 17 अनुसूचित क्षेत्रातील 17 अधिसूचित संवर्गाच्या भरतीबाबतचे नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याबाबतची आणि पदांची विभागाची माहिती आपण घेतली. त्याचबरोबर जे 13 आदिवासी विभाग आहेत त्या विभागांची, त्या जिल्ह्यांची सुद्धा आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ इतर लोकांच्यापर्यंत, उमेदवारांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना ही माहिती मिळत राहील. आमची यापूर्वी यानंतरची सुद्धा माहिती घेऊन येणार आहे आणि नोकर भरती आणि त्याचबरोबर ज्या भरती होतात त्याची प्रक्रिया कशी करायची, अर्ज कसे दाखल करायचे किंवा कसे अर्ज फिलअप करायचे, ऑनलाईन कसे भरायचे याबद्दलची माहितीचे व्हिडिओ यापुढे सुद्धा येतच असतील. त्यामुळे तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching and subscribe.